काही नॉनव्हेज डिश ढाब्यावर खायची मज्जा काय वेगळीच असते नाही का? चला तर मग अशीच एक रेसिपी आज आपण बघणार आहोत. आपण करूया रोड साईड ढाब्यावरचं मस्त धुवाधार चिकन आणि काय झणझणीत होतं तुम्हाला सांगू, टेस्ट तर अगदी ऑसम. पटकन आपण रेसिपी बघूया. खूप काही तामझाम नाही, अगदी घरातल्या साहित्यात बनवून तयार होते आणि खूप सुंदर लागते. पण त्याआधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. पटकन चला आपण रेसिपी बघूया. तर साधारण एक किलो चिकन आहे. चिकन स्वच्छ धुतले. चिकन धुताना त्यामध्ये विनेगर टाका, म्हणजे छान असं स्वच्छ धुतलं जातं, त्यामधली घाण असेल ते निघून जाते आणि स्वच्छ होतं. आता हे चिकन धुवून मी थोडं नितळ ठेवलं होतं, म्हणजे यातलं पाण्याचं कंटेंट कमी झालं आहे. ह्यामध्ये मी दही टाकले, साधारण मोठे दोन चमचे दही. ह्यामध्ये पण पाणी जास्त नाही आहे, असं कोरडं दही आपण केलं म्हणजे त्यातलं पाणी काढून घेतलं आहे. त्याचबरोबर ह्यामध्ये लाल तिखट टाकूया, साधारण मोठे दोन चमचे. आता तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त ह्यामध्ये करू शकता. हळद टाकली आहे, आता एक चमचा आपण मीठ टाकूया आणि हे सगळं हाताने छान चोळून घ्यायचं, म्हणजे ह्या प्रत्येक पीसला हे सगळा मसाला आहे तो लागेल आणि मॅग्नेट होईल छान. जेव्हा आपण ते फ्राय करणार किंवा ते त्या चिकनच्या ग्रेव्हीमध्ये घालणार तेव्हा प्रत्येका पीसला ते छान मसाला लागतो आणि छान लागते ते डिश. तर आता हे आपण तुम्ही बघू शकता छान लावून घेतलं आहे. आता हे मी फ्रीजमध्ये ठेवणार आहे, माझ्याकडे दहा पंधरा मिनटं वेळ आहे, तोपर्यंत आपण बाकीचा मसाला बघून घेऊया. तर माझ्याकडे हे साधारण आठ ते नऊ कांदे आहेत जे मोठ्या मोठ्या आकारात मी कापून घेतले होते. आलं आहे, लसूण आहे, लसूण थोडासा जास्त घ्यायचा, मिरची, कोथिंबीरचे देठ आहेत आणि टोमॅटो आहे. खूप तामझाम नाही आहे, अगदी घरातल्या साहित्यात, पण थोडी वेगळ्या पद्धतीने केल्यावर टेस्ट बदलते आणि खूप ऑसम लागते. तर आपण तेल ठेवलं आहे पॅनमध्ये, तेल गरम झाले, आता त्यामध्ये टाकलेत मी जिरे. जिरे छान फुलू द्यायचे. आता त्यामध्ये आपण टाकूया एक मोठा चमचा धने. याऐवजी धनेपूड पण तुम्ही टाकू शकता, पण ते आत्ता नाही टाकू शकत, ते नंतर. ह्यामध्ये आता आपण कांदे टाकूया आणि आता कांदे आपल्याला खूप छान भाजले गेले पाहिजेत, म्हणजे असे छान आपल्याला गोल्डन कलरवर ते करून घ्यायचे, तेवढे व्यवस्थित ते भाजायचे. कांद्याची क्वांटिटी जास्त असल्यामुळे भाजायला थोडा वेळ लागू शकतो, त्यामुळे थोडंसं मीठ टाका, म्हणजे ह्याची जी कुकिंग प्रोसेस आहे ती थोडी लवकर होईल आणि कांदा व्यवस्थित भाजला जाईल. तर तुम्ही बघू शकता बऱ्यापैकी हा कांदा सॉफ्ट झाला आहे, त्याला असा गोल्डन कलर आला आहे. आता ह्यामध्ये बाकीच्या गोष्टी टाकूया. हे कोथिंबीरीचे देठ आहेत, कोळे देठ जे मी तोडून घेतले होते ते टाकले. त्याचबरोबर मोठे दोन टोमॅटो होते ते आपण ह्यामध्ये टाकून घेऊया. हिरवी मिरची टाकली आहे, आता ही पण तुम्ही ऑप्शनल, जर तुम्हाला तिखट जास्त नको असेल तर, पण एखादी टाकली तरी टेस्ट छान येते. आलं टाकलं आहे आपण ह्यामध्ये आणि लसूण टाकूया. लसूणची क्वांटिटी थोडी जास्ती टाका, म्हणजे त्याची एक टेस्ट आहे ती खूप सुंदर लागते. आणि आता हे दोन मिनटं आपण सगळं परतवून घ्यायचं आहे आणि ह्याला हा मसाला व्यवस्थित आपल्याला शिजवून घ्यायचा आहे, कारण टोमॅटो कच्चे आहेत आणि हे बाकीच्या ज्या गोष्टी आहेत त्या कच्च्या आहेत आणि आपल्याला ह्याची ग्रेव्ही करायची आहे, त्यामुळे थोडंसं व्यवस्थित भाजायचं आणि दोन एक मिनटं परतल्यानंतर ह्यावर आपण झाकण ठेवायचं आहे आणि ह्याला छान एक दोन तीन मिनटं वाफ काढून घ्यायची, म्हणजे आतल्या आत हे व्यवस्थित सगळं शिजलं जाईल. आणि मग आपल्याला ह्याचं पेस्ट करायचे आहे, ग्राइंड करायचं आहे मिक्सरला, म्हणजे याची एक स्मूथ आपल्याला पेस्ट मिळेल. आणि मग पुढची रेसिपी मी तुम्हाला दाखवते. तुम्ही बघू शकता आता टोमॅटो वगैरे किती सॉफ्ट झालेत.
म्हणजे बऱ्यापैकी हे सगळं शिजलं गेलं आहे. आता हे सगळं थंड करून घ्यायचं, गरम गरम मिक्सरला लावू नका, थंड करून घेऊया. यातली पूर्ण वाफ जाऊ द्यायची आणि मिक्सरमध्ये याची छान अशी ग्राइंड करून प्युरी करायची आपल्याला. अगदी असं पेस्ट झाली पाहिजे व्यवस्थित, म्हणजे जे ढाबा स्टाईल आपण चिकन खातो ना त्याचंच टेक्स्चर येतं आणि हेच असतं, ते फार काही वेगळं नसतं. आपले करण्याची एक थोडी पद्धत बदलली की टेस्टमध्ये फरक पडतो आणि आपण तेच करणार आहोत आज. चला मी याची छान प्युरी करून घेते. तुम्ही बघू शकता व्यवस्थित ह्याचं छान असं स्ट्रेक्चर मऊ झालं आहे, अगदी सॉफ्ट ह्याचं स्ट्रेक्चर झालं आहे. आता आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया आणि हे कुकरमध्ये करणार आहे, ही रेसिपी पूर्ण कुकरमध्ये करणार आहे. जे माझे भाऊ बहीण कोणी बॅचलरमध्ये राहत असतील आणि त्यांना हे येत नसेल करायला तर ही बेस्ट रेसिपी असेल त्यांच्यासाठी. कुकरमध्ये छान तीन शिट्ट्यात ही चिकनची रेसिपी तयार होते आणि अक्षरशः तुम्ही ढाब्यावर बसून जेवता आहात असा आनंद होईल, इतकी टेस्ट सिमिलर असते याची. आणि तेल छान गरम झाले, कुकरमध्ये तेल टाकलं होतं, तेल गरम झाले, त्यावर मी टाकले बटर. बटरची क्वांटिटी थोडीशी जास्त टाकली आहे म्हणजे याला थोडा फ्लेवर येईल. आणि ह्यामध्ये थोडे खडे मसाले टाकले, दोन वेलची आहेत, एक मोठी वेलची, मसाला वेलची आणि दालचिनी आहे. आता ही ह्याच्यामध्ये टाकायची, मी अजून टाकली नाही आहे, हे मेल्ट होऊ देत आपल्याला बटर पूर्ण. आणि मग ह्यामध्ये आपण हे खडे मसाले टाकूया, म्हणजे बटरचा आणि ह्या मसाल्यांचा फ्लेवर खूप छान कॉम्बिनेशन होतं आणि टेस्ट पण खूप छान इन्हान्स होते. तर आता मी हे मसाले टाकलेत, एक दोन मिनटं परत एकदा परतूया. बटर ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल आवडत नाही टाकलं तरी चालेल, फक्त हे आपण फ्लेवर येण्यासाठी आपण टाकलेलं आहे. तर छान याला अशी उकळी येते, म्हणजे आतमध्ये छान ते मसाल्यांचा फ्लेवर मिक्स होतो. आता ह्यामध्ये आपण जे उरलेले मसाले आहेत ते टाकून घेऊया. ह्यामध्ये लाल तिखट टाकूया, एक मोठे दोन चमचे लाल तिखट आहे. आणि हे थोडंसं तेलामध्ये परतवून घ्यायचं, म्हणजे ह्याला कट छान येतो. आणि ह्यामध्ये आता जो मसाला आपण केला होता तो मसाला सगळा टाकून घ्यायचा आणि छान ह्याला भाजून घ्यायचं आपल्याला व्यवस्थित, त्याला तेल सुटेपर्यंत आपण परतवून घेणार आहे. आता ह्यामध्ये तुम्ही एक गोष्ट करू शकता की हा मसाला टाकायचा, छान एक दोन मिनटं परतायचं, कुकरला झाकण लावायचं आणि दोन शिट्ट्या घ्यायच्या, छान तो मसाला भाजला जातो. म्हणजे असं खूप वेळ ढवळत बसायची तुम्हाला गरज पडणार नाही किंवा ते जे वरती उडतं असा मसाला तो उडणार नाही. एका दोन शिट्ट्यामध्ये छान हा मसाला तयार होतो. आता मला त्या वेळ होता थोडासा म्हणून मी त्यावर झाकण ठेवून याला छान शिजवून घेणार आहे, पण तुमच्याकडे वेळ नसेल तर झाकण लावून छान दोन शिट्ट्या करून घ्या, मसाला शिजला जातो आणि त्यानंतर तुम्ही चिकन टाकायचं. तर तुम्ही बघू शकता पाच ते सात मिनिटात हे व्यवस्थित ह्याला तेल वरती आलं आहे, सगळं बटर वगैरे छान याला असा कट आला आहे. आणि आता आपण एक दोन मिनटं परत एकदा परतवून घेऊया.
ढाब्यावरची टेस्ट वेगळी लागते, त्याचं कारण हेच असतं, ते लोकं मसाला खूप छान परततात. बराच वेळ मसाला परत परतला गेल्यामुळं त्यातला एक फ्लेवर वरती निघून येतो आणि मग त्याचा एक जी टेस्ट असते ना ती ऑसम लागते. आता तुम्हाला जर हे एवढं सगळं नसेल करायचं तर मगाशी सांगितलं तसं कुकरला शिट्ट्या काढून हा मसाला तुम्ही तयार करून घेऊ शकता, पण आपल्याला वेळ होता म्हणून आपण थोडंसं ते हातानेच भाजून घेतलं आहे. तर छान तेल सुटलं आपल्या ग्रेव्हीला आणि आता आपण ह्यामध्ये चिकन टाकून घेऊया. चिकन फ्रीजमधनं बाहेर काढून ठेवा, ते नॉर्मलाईज होऊ देत आणि नंतर मग ह्या ग्रेव्हीमध्ये टाका. तर आपलं चिकन नॉर्मल झालं होतं, मी काढून ठेवलं होतं बाहेर आणि आता आपण ह्या ग्रेव्हीमध्ये टाकूया आणि ह्या मसाल्याबरोबर परत एकदा पाच एक मिनटं आपण हे परतवून घ्यायचं आहे, म्हणजे ह्याला छान कोटिंग येईल, त्याचा एक टेस्ट त्यामध्ये मिक्स होईल आणि छान लागेल.
आता यावर झाकण ठेवूया.
आणि अजून एक दोन मिनटं फक्त याला वाफ येऊ दे, म्हणजे आतल्या छान ते फ्लेवर मिक्स होतील. आणि मग आपण ह्यामध्ये पाणी ॲड करणार आहे. तर पाणी ह्यामध्ये तुम्ही ज्या प्रमाणात ॲड करणार आहे, तुम्हाला ज्या प्रकारची ग्रेव्ही हवी आहे, थोडी थिक किंवा पातळ, त्या प्रमाणात तुम्ही पाणी ॲड करायचं आहे. पण हे पाणी गरम असावं. पाणी गरम टाकलं आहे मी ह्यामध्ये, मला जशी कन्सिस्टन्सी हवी होती तशी. कुकरला झाकण लावायचं, छान तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आणि तीन शिट्ट्यामध्येच हे चिकन तुम्ही बघू शकता ऑसम तयार होतं. त्याचा फ्लेवरच एवढा छान म्हणजे स्मेल येतोय, मी तुम्हाला आता ते दाखवू शकत नाही, पण खूप सुंदर होतं आणि नक्की करून बघा. आणि तुम्ही बघू शकता काय छान कट आला आहे आणि खूप टेस्ट तर अगदी ऑसमच लागते, तुम्ही करून बघाच, म्हणजे त्याशिवाय तुम्हाला कळणार पण नाही आहे. आणि चिकन पण खूप छान शिजलं आहे, कारण मॅग्नेट झाल्यामुळे ऑलरेडी त्याला एक सॉफ्टनेस आलेला असतो आणि शिजल्यामुळे आणखीनच त्यात छान फ्लेवर ॲड होतात. तर अगदी वीस एक मिनटात ही तयार झालेली चिकनची रेसिपी आहे. ढाबावर जाऊन खायची काहीच गरज नाही, घरातच ही डिश तुम्ही तयार करू शकता. छान उकळल्यानंतर मी ह्यामध्ये कोथिंबीर आणि पुदिना टाकला आहे आणि तुम्ही ह्यावर हवं असेल तुम्ही ह्याला स्मोकी फ्लेवर देऊ शकता, थोडंसं स्मोक ह्यामध्ये द्यायचं आणि त्यावर झाकण लावून ठेवायचं, पण हे अशीच छान लागते, त्यामुळे मी ह्यामध्ये स्मोक वगैरे काही देणार नाही आहे, हे अशीच छान लागणार आहे. तर ही रोटीबरोबर, चपातीबरोबर, भाकरीबरोबर, कशाबरोबरही तुम्ही सर्व करू शकता, पण ही अशी डिश रोटीबरोबर छान लागते. आम्ही रोटी मागवली आहे तर आम्ही त्याच्याबरोबर टेस्ट करणार. तुम्ही चिकन बघा किती छान सॉफ्ट शिजले. तर ही डिश करून बघा, ही रेसिपी करून बघा, आवडली तर मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.
चला, अशा छान छान
छान रेसिपी बघण्यासाठी परत एकदा भेटूया नवीन एखाद्या रेसिपीबरोबर. त्यापूर्वी तुम्ही स्वतःची काळजी घ्या, छान राहा, आनंदी राहा, स्वस्थ राहा.